संजयनगर परिसरात असलेल्या अभयनगरमधील एका अपार्टमेंटमध्ये बंद असणारं फ्लॅट फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. कपाटात ठेवलेली सोन्या चांदीचे दागिने, हिऱ्याची अंगठी असा एकूण 1,19,000चा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही मंगळवार दिनांक 19 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी साक्षी सुरेश गुरव, वय वर्ष 19, राहणार अभयनगर SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की साक्षी गुरव या शिक्षण घेत असून त्या आपल्या कुटुंबियांसह अभयनगरमधील विजय आयकॉन या अपार्टमेंटमधील फ्लॅटमध्ये राहतात. मंगळवार दिनांक 19 मार्च रोजी साक्षी या कुटुंबियांसह घराला कुलूप लावून बाहेर कामानिमित्त गेल्या होत्या. यावेळी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या फ्लॅटच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरात असणाऱ्या कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आणि हिऱ्याची अंगठी असा एकूण 1,19,000चा मुद्देमाल चोरून पलायन केले. गुरव कुटुंबीय सायंकाळी घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीचा प्रकार निदर्शनास आला. यानंतर त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेचे गांभीर्य ओळखून शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पथकांना तपासाच्या सूचना दिल्या. सायंकाळच्या सुमारास घरफोडीची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.